Bhaskar Jadhav यांनी केली नारायण राणेंची नक्कल, भास्कर जाधवला चोप देणार नारायण राणेंचं वक्तव्य. या सगळ्या बातम्या आठवडाभरापासून चर्चेत होत्या, पण या बातम्यांची जागा राणे समर्थक विरुद्ध जाधव समर्थक यांच्यात राडा, निलेश राणेंची गाडी फोडली, पोलिसांकडून अश्रुधुराचा वापर या बातमीनं घेतली. शुक्रवारी संध्याकाळी भाजप नेते आणि नारायण राणेंचे चिरंजीव निलेश राणे यांची गुहागरमध्ये सभा होती. या सभेसाठी निलेश राणे Bhaskar Jadhav यांच्या कार्यालयावरून जात होते. त्याचवेळी दोन्ही गटाच्या समर्थकांमध्ये खडाजंगी झाली. त्याचं रूपांतर मारहाण आणि तोडफोड याच्यात झालं. Bhaskar Jadhav समर्थकांनी आमच्यावर दगडफेक केली, निलेश राणे यांच्या गाडीवर दगड पडला म्हणून आम्ही आक्रमक झालो असा दावा राणे समर्थकांनी केला. तर त्यांनी आम्हाला हात दाखवत खिजवलं म्हणून आम्ही प्रतिक्रिया दिली असं Bhaskar Jadhav म्हणाले. त्यानंतर निलेश राणेंनी आपल्या जाहीर सभेत Bhaskar Jadhav यांना शिवीगाळ केल्याचे व्हिडिओही व्हायरल झाले. मागच्या वर्षभरापासून एकमेकांवर जहरी टीका करण्याच्या माध्यमातून सुरू असलेला हा वाद आता रस्त्यावर पोहोचलाय. पण राणे कुटुंबीय विरुद्ध Bhaskar Jadhav हा आजचा वाद नाहीये, याला इतिहास एक दोन वर्षांचा नाही तर तब्बल वीस वर्षांचा आहे आणि एका मेडिकलच्या उद्घाटनाचाही. कोकणातल्या या दोन नेत्यांमधला संघर्ष नेमका कसा सुरू झाला पाहूयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय बोलभिडू. दोन हजार चार सालापर्यंत Bhaskar Jadhav आणि नारायण राणे एकाच पक्षात होते, शिवसेना. दोघांमध्ये ना कुठले वाद होते ना संघर्ष. कोकणापुरतं बोलायचं झालं तर नारायण राणेंच्या नंतरचं शिवसेनेतलं मोठं नाव भास्कर जाधवांचं होतं. पण दोन हजार चार मध्ये भास्कर जाधवांनी शिवसेना सोडली. विधानसभा निवडणुकीसाठी त्यांना तिकीट नाकारण्यात आलं, त्यांना मातोश्रीवर तात्काळ ठेवण्यात आलं आणि Bhaskar Jadhav चांगलेच नाराज झाले. उद्धव ठाकरेंवर आरोप करून त्यांनी शिवसेना सोडली. मग दोन हजार पाच मध्ये नारायण राणेंनीही उद्धव ठाकरेंवर आरोप करूनच शिवसेना सोडली. Bhaskar Jadhav राष्ट्रवादीत गेले तर नारायण राणे काँग्रेसमध्ये. दोघांच्या वाटा बदलल्या आणि नाराजीची बीजं पेरली जायला सुरुवात झाली. कारण दोन हजार चारच्या विधानसभा निवडणुकीत Bhaskar Jadhav यांचं तिकीट कापण्यामागं नारायण राणे होते अशी चर्चा रंगली. कोकणात भास्कर जाधवांच्या ताकदीला चौकट टाकण्यासाठी राणेंनी हा डाव खेळला असंही बोललं गेलं. राणे विरुद्ध जाधव सुप्त संघर्ष सुरू झाला अगदी दोन हजार चार पासून. मग साल उजाडलं दोन हजार नऊ. राज्यातल्या आघाडी सरकारमध्ये Bhaskar Jadhav राष्ट्रवादीकडून राज्यमंत्री होते तर नारायण राणे काँग्रेसकडून मंत्री. त्यावेळी शिवराम दळवी, किरण पावसकर असे राणे समर्थक Bhaskar Jadhav यांच्या मध्यस्थीमुळे काँग्रेसमधून राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये आले अशी चर्चा सुरू होती. मग नारायण राणेंनी Bhaskar Jadhav यांच्या मतदारसंघात दौरा काढला. पक्षवाढीसाठी असलेल्या या दौऱ्यात नारायण राणेंनी Bhaskar Jadhav यांच्यावर टीका केली. निलेश राणेंनीही हाच टीकेचा सूर चालवला. या दौऱ्यावेळी राष्ट्रवादीतले प्रवेश आणि टीका हाच प्रकार घडत गेला आणि कोकणातला तणाव वाढला. आघाडीच्या नेत्यांनी या दोघांच्या वादात मध्यस्थी करण्याचा प्रयत्न केला, पण वाद थांबण्याऐवजी वाढतच गेला. दोन हजार अकरा मध्ये हा वाद फक्त टीकांपुरता मर्यादित राहिला नाही तर रस्त्यावर येऊन पोहोचला. याचं कारण ठरलं Bhaskar Jadhav यांचं एक भाषण.
भास्कर जाधव यांचे मित्र विजय गुजर यांच्या मेडिकलच्या उद्घाटनाचा कार्यक्रम चिपळूणमध्ये होता. त्यावेळी भाषण करताना भास्कर जाधव यांनी मी शेठ आहे, कोंबडी चोर नाही असं वक्तव्य केल्याची चर्चा झाली आणि वादाची ठिणगी पडली. भास्कर जाधव यांनी मी नारायण राणेंना उद्देशून कोंबडी चोर शब्द वापरलेला नाही, लोकांमध्ये असलेल्या कुणीतरी हा शब्द उच्चारला, माझं नारायणरावांसोबत याबद्दल बोलणं झालं आहे असं सांगितलं. पण तोपर्यंत पुलाखालून बरंच पाणी वाहून गेलेलं. नारायण राणे यांचे चिरंजीव तत्कालीन खासदार निलेश राणे यांच्या समर्थकांनी भास्कर जाधव यांचं कार्यालय फोडलं. कार्यालय फोडत असताना खासदार निलेश राणे स्वतः तिथे उपस्थित होते अशी चर्चा झाली. त्यामुळे पोलिसांनी निलेश राणेंवर गुन्हाही दाखल केला. निलेश राणेंना अटक होणार का अशी चर्चा असतानाच भास्कर जाधव यांच्या कार्यकर्त्यांनी निलेश राणे यांचं कार्यालय फोडलं. मालवणमध्ये नारायण राणेंचा पुतळा जाळला आणि कोकणात तणावाची परिस्थिती निर्माण झाली. काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस एकत्र सत्तेत होते. दोन्ही नेत्यांकडे मंत्रिपद होती. इंटरेस्टिंग गोष्ट म्हणजे खासदारकीच्या निवडणुकीवेळी मी निलेश राणेचा काका आहे, तो माझा पुतण्या आहे असं म्हणत भास्कर जाधवांनीच निलेश राणेंच्या प्रचारात जोर लावला होता. पण कोंबडी चोराचं वक्तव्य झालं आणि राणे जाधव वाद चिघळला. राणे समर्थकांनी राष्ट्रवादीचे तालुका अध्यक्ष सुधीर मांजरेकर यांच्या घरावर दगडफेकही केली. साहजिकच आघाडीतले दोन मित्रपक्ष भांडत असल्याचं चित्र सगळ्या राज्यात निर्माण झालं. अनेक वरिष्ठ नेत्यांना यामध्ये मध्यस्थी करावी लागली, पण राडा सुरूच झाला होता. यानंतर भाषण, छोटेखानी कार्यक्रम अशा प्रत्येक ठिकाणी नारायण राणे किंवा त्यांची मुलं भास्कर जाधवांवर टीका करायची संधी सोडायचे नाहीत आणि भास्कर जाधवही त्यांना प्रत्युत्तर द्यायचे. या टीका कधी एकेरी भाषेत व्हायच्या तर कधी शिवीगाळीपर्यंतही पोचायच्या. आरोप करणं हे तर दोन्ही बाजूंचं खास हत्यार होतं. दोन हजार पंधरा मध्ये तुरुंबव गावात ग्रामपंचायत निवडणुका पार पडल्या. त्यानंतर झालेली ग्रामसभा उधळून लावण्यात आली. निवडणुकीत जिंकलेल्या उमेदवारांना आणि काही ग्रामस्थांना मारहाणही झाली. या प्रकरणात भास्कर जाधव यांचा मुलगा आणि भाऊ यांचं नाव पुढं आलं. भास्कर जाधव यांनी हे घरगुती प्रकरण असल्याचं सांगितलं खरं, पण निलेश राणेंनी या वादावरून भास्कर जाधव यांच्यावर आरोप केले. वाळूच्या व्यवहारातून पैसा कमावला, घरात गुंड तयार केले अशा त्यांच्या आरोपांमुळे कोकणात पुन्हा एकदा राणे कुटुंबीय विरुद्ध भास्कर जाधव असं चित्र उभं राहिलं. दोन हजार एकोणीस मध्ये भास्कर जाधव यांनी राष्ट्रवादीला रामराम करत पुन्हा शिवसेनेत प्रवेश केला. तेव्हा राणे भाजपमध्ये आले होते. दोन्ही पक्ष युतीत होते. तोवर वातावरण शांत होतं. पण शिवसेना महाविकास आघाडीमध्ये सामील झाली आणि राणे जाधव पुन्हा एकदा राजकीय विरोधक बनले. कोकणात वर्चस्व कुणाचं यामुळे सुरू झालेला त्यांचा वाद पुन्हा वैयक्तिक झाला. राणे पिता पुत्रांनी भास्कर जाधव यांच्यावर टीका करणं सुरू ठेवलं. तर भास्कर जाधव यांनी कधी पंचवीस पैशांच्या नाण्यावर नारायण राणे यांचा फोटो लावलेलं छायाचित्र प्रदर्शित केलं. मग याला उत्तर देताना राणे समर्थकांनी भास्कर जाधव यांना शोधून आणा आणि अकरा रुपये बक्षीस मिळवा असे बॅनर मुंबईत लावले. जाधव यांनी राणे यांची नक्कल केली तर राणेंनी भास्कर जाधव माझ्याकडून प्रचारासाठी पंधरा लाख रुपये घेऊन गेले असा आरोप केला.
उद्धव ठाकरेंच्या नुकत्याच पार पडलेल्या कोकणातल्या जनसंवाद यात्रेत भाषण करताना भास्कर जाधव यांनी नारायण राणे आणि राणे कुटुंबियांवर कौटुंबिक पातळीवर टीका केली. मग नारायण राणेंनी भास्कर जाधवला चोप देणार असं वक्तव्य केलं आणि त्यानंतर लगेचच हिशोब चुकता करायला येतोय असं म्हणत निलेश राणे यांनी गुहागरमध्ये सभा घेणार असल्याचं सांगितलं. त्याच सभेसाठी येताना शुक्रवारी संध्याकाळी या सगळ्या घडामोडी घडल्या आणि तोडफोड, अश्रुधूर, कारवाई आणि बंदोबस्त. कोकणाच्या रस्त्यांवर पुन्हा एकदा राजकीय राडा बघायला मिळाला. राणे विरुद्ध जाधव असा तिकीट वाटपातली रस्सीखेच आणि मेडिकल बाहेरच्या वक्तव्यामुळं सुरू झालेला. या घटनांबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया कमेंट करून सांगा आणि राजकीय घडामोडी विस्तारानं जाणून घेण्यासाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.